खूपशा लोकांक दिसले की हा धा कोटी आयल्ले असा आणि कोटी तशा तसे लंपास झाले अशा प्रकारचं वो ये झालं आसा कारण सुरवातीक ही जी स्कीम हाडा असताना आम्ही मुख्यमंत्र्याकडे आणि सेंट्रल कडेन मागून अशी स्कीम सांगे वो फार्मर्स म्हणजेच मतदार संघ हातून भीत अशोक स्किमी योच म्हणून आम्ही प्रयत्न केले आणि हाले हा पर्सनली खूप फावटी ते मॉनिटर करता पण इतके मायक्रो लेवलाचे मॉनिटर करप कोणाक शक्य जायना दिसले की सगळ्या वर्तमानपत्रांनी आणि सगळ्या मिडियान खूप मोठा बोवाळ झाला की हंगा खूप मोठे हे जे धा कोटीचे अफरात अफर आसा वास्तवीक धा कोटी आयल्ले आसात जे सेंट्रल गव्हर्मेंटचे प्राम मिनिस्टर जलसिंचन कृषी योजना हाचे मार्फत जे आमकां बंधारे जाय बन्स घालव मारपाक जाय सेल्फ हेल्प करपाक मदत उद्योग करपाक जाय अशा विविध कारणाक लागून पाच वर्सांचा व हे असा साधारण दोन ते अडेज कोटी एका एका गावात करतात आणि सांगे सारको गांव हो उपयुक्त आसता ह्या कामा खातीर म्हणून आम्ही केले आणि आयज ही मिटींग आली साधारण ते दोनशे तीनशे लोक हांगा आले विचित्रचे जे लोकांक खबर नाशिल्लें की किती प्रकरण त्या लोकांक आयज कळ्ळें बी आसा की ही जी स्कीम आसा तातूंत भितर ह्या त्या विलेजीचो जो चॅरमॅन म्हणून आसा सेक्रेटरी म्हणून म्हाकाय मसले की ते चॅरमॅन आणि सेक्रेटरीच्या अकाउंटाचे दहा कोटी गेल्या आणि ती परस्पर लाट ते लाटले अशा प्रकारचे म्हाका दिसले म्हणून हावे खूप टेन्स झाले की खंय नाव तरी खरी लागले म्हणून आम्ही व प्रयत्न केला की सगळे गावचे मत कितें जेन्ना मिटींग प्रॉमेस जाली तेन्ना सगळ्यांनी हो आरोप केला आणि मिटींग तेन्ना म्हाका दिसलें की सगळ्यांक कळले की ही स्किम किती असा आणि कशा जाय म्हणून ताबडतोब जो पहिली आशिल्लो असं बृंदावर जो गावचा सरपंच बाय डिफॉल्ट या स्किमीचाॅरमॅन जो जाता तो त्या गावचा सरपंच आणि सरपंच असलं जर जाय जाल्यार ताका बाकीचे प्रोसिजर जे पण रजिस्ट्रेशन सेल्फ सेल्फेल करपाक जाय ते नसता कारण तो जबाबदार व्यक्ती असता जो ह्या कमिटीचा चेयरमैन असा तो, तो सरपंच नंतर त्या सरपंचाक खबर असा की कोणाची परिस्थिती किती असा आणि कोण ता बेनिफिशरी जवळ शकता आणि कोण लॉयल असा कोण हे लोन दिले परत भरतो त्यानुसार ते बेनिफिशरी काढप अस जो सरपंच असा तो एक फॉर्म साइन करून दि मेंडेट द की आपले जे सगळे बेनिफिशरी आसा त्यांचे टायमली रिकवरी करपाची जबाबदारी कडेन असता आणि ह्या तो करता आणि सेक्रेटरी एक अपॉइंट करता त्या सेक्रेटरीचे म्हणजे ताका एक पेड असतो एक सात हजार मानधन आसता ह्या सेक्रेटरीन आपले हे सगळे ऑर्गनायज करप रिकवरी करप आणि जे जे प्रोजेक्ट फार्मर्स असा नवे सोदून काडप काम खूप असा पण महाराष्ट्राच्या त्या हातूंतल्यान संपूर्ण देशभर ही योजना सात हजार असा ती हांगा चेंज जावपाक शकना आता आमकां कळले की एखादे वेळ या स्किमीचेर झाले कोणतरी बेनिफिशरी झाले एका घरातले दोग जण झाले सरपंच तसं बेनिफिशरी जवळ ते मोरली असा सरपंच जायना असे काय ना पण मोरली आपूण ह्या गावचा हेड असा खे स्किम ना हातूंत ताणें करपाक जाय आशिल्लें पंचायत मेंबर दोग जाण तातूंत बेनिफिशरी झाले बेनिफिशरी म्हणजे कितें तांकां सबसिडी ना पंचवीस हजारांचे लोन ते एका वर्षा भितर देड वर्षा भितर ते भरपचे तर दिसले असतले की आपण लोन म्हणून घेता बँकेतल्यानं घेता ते आमच्यान घेता आणि ते परत रिपे करता तातूत भितर आपल्याक फायदो तसो काय ना ह्या स्किमीक जेव्हा अमकेच मिनिमम जवपक ते सगळे लोक असा ते वाढोवचे पहिले आणि तातूत भितर ती स्किम परत जायना म्हणून मिनिमम बेनिफिशरी तयार करपाच्या दृष्टिकोनातल्या ती एवढ्यान तेवढच्यान पळून कोणाक तरी ह्या हजेर घेतले जो कितें की सगळ्या सरपंचान आणि पंचायतीन मिळून धा कोटी लंपास केले अशा आशयाचं या सगळ्याक संभ्रम झाला त्या संभ्रमातल्या आतां सगळे बाहेर सरलेले असा म्हणून आता आम्ही एक आव्हान केल्लें आसा की नवो आम्ही सांगले की तो सरपंच जो ताजेर जर लोकांचा अविश्वास आसा जाल्यार सरपंचान आपण जाऊन सांगले की आपण ह्या स्किमीचाॅरमॅन जायना कारण दुसऱ्या कोणाकडे करा सेक्रेटरीन सांगले की आपुणही जायना सगळे कमिटीन सांगले की आम्ही जायना कारण आता हातूतल्या पाच पैशांचा फायदो ना आम्ही लोकांच्या घराकडे परत परत वत स्किमीपरप्यार करतात आणि हा आपण पैसे खाऊन गेलो अशा प्र प्रकारची बदनामी आमची जाता म्हणून ते सगळे रिझाईन झाल्या त्यांना आम्ही म्हले की हा दुसरी कमिटी काढूया चॅरमॅन काढूया सेक्रेटरी काढूया ज्याला ती सेक्रेटरी काढत जायना कोण जबाबदारी हांगा घेवपाक तयार ना की आपण चॅरमॅन जावपाक सोदना पण आता ही स्कीम अर्ध्यावर उरलेली आसा आम्ही एक परत एक फावटी सगळे कडेन चर्चा करतले नवो चॅरमॅन काडटले नव्या सेक्रेटरी काडटले ना जर जायत हांगा नवो चॅरमॅन सेक्रेटरी जायना जर जाय जाल्यार इतले सेल्फ हेल्प ग्रुप असा इतले बेनिफिशरी आयडेंटीफाय आसा तांकां ही स्कीम हंगा बंद पडटली हाचे पुढे ही स्कीम जर चॅरमॅन ना आणि सेक्रेटरी ना आणि कमिटी ना ती फुडें वचचे ना कडेन एकच हें आसा तुम्हाला नका म्हणून चेअरमॅन काढलेला असा कमिटी बरखास्त केली असा किंवा तांनी रिझाईन दिलेलं असा आता नवी कमिटी नवा चेअरमॅन नवा सेक्रेटरी घेऊन एक नवी सुरवात करुया जाणे करून आमच्या गावां भितर प्रत्येक फॅमिलीक ताचो लाभ जावचो इतकेच म्हणजे एक नम्र विनंती असा बरे खेळमिळी वातावरणात भितर आयज ही मिटींग संपन्न झाली जे कोणाचे कन्फ्युजन आशिले जे कोणाचे आरोप प्रत्यारोप सुरवातीक झाले ते लोकांक कळले की एक्चुअल फॅक्ट किती असा आणि कोणी पैसे खाल्या खाले ना हाचे दूध का दूध पानी का पानिक त्या टायमार ताजेशीर इन्व्हेस्टिगेशन हा आरोपी जातो हो आरोप करतलो करतो तोपर्यंत आयज जी हे दोन पर्यंत ही संस्था चलला हे वॉटरशेड चलला हातून भितर म्हाज्या कार्य हातून भितर एक रुपयाच घोटाळे जल जे आम्ही शेडी मार्फत पैसे दिल्या एस एस जी ग्रुप जाऊनी इंडिजुअल जाऊनी एंट्री पॉईंट ॲक्टिव्हिटीज असुनी तेजो लिगल प्रोसिजर आसा लिगल त्या मनशाच्या ज्या व्यक्तीच्या अकावंटाचेर पैसे गेले असतात कोणीच अशी म्हणप शकना की आम्ही खैतरी आमच्या बॉल्स दवरले कोणाक कॅश काढून दिले एक आ, एक रुपयाचा हिशोब असा जे विचुंदऱ्या भितर हे स्किमीचा आजपर्यंत जो फंड युटिलायज केला हा रिकॉर्ड असा जो आमचे वॉटरशेडि जे कमिटी असा एजन्सी आंचेकडे आता जेडओकडे आता सगळ्याकडे हा रिकॉर्ड असा आज जे पण आम्ही एस एच जी ग्रुप जे गावा भयले दिल्यात त्यांना आमक वीस ग्रुपाचे टार्गेट दिले आमच्या गावा भीत तेर ग्रुप झाले त्याच्या नंतर आम्ही त्यांना सांगले की आमका तेर ग्रुप जातात त्याच्या वेळ ग्रुप जा सांगले तुम्ही जे गावाभाहेर जे नेत्रावळी पंचायती पडतात ग्रुपात तुम्ही ॲड करू शकतात आणि त्यांना बेनिफीट दिवप शकतात त्या वेळा आम्ही त्यांना त्यांचा मनीस त्या लोकांपर्यंत वचून ते एस एस जी ग्रुप भीत इन्वर्ट करून घेतल्यात आणि त्यांना पन्नास हजार दिल्यात दुसरी जी गजल आज इंडिव्हिज्युअल जे पंचवीस हजार बे दिल्यात तितून भितर जे कोण भायले सुद्धा असतात त्यांना विचारलेले त्याचं फॉर्म भरूक मेळे का ना जे कमिटी मेंबर असतात ते कमिटीचे असतात त्यांना फॉर्म भरपूर मेळा हे त्यांच्याने सांगले म्हणून भायले फॉर्म भरले त्याचबरोबर आम्ही जे सत्तावीस फॉर्मचा टार्गेट दिला सेकंड फेसी सत्तावीस असे करून स्टेप बाय स्टेप आशिल्ले एक रुपयाचा गोलमाल हातून भितर ना जे आरोप झाल्यात हे बिनबुडाचे आणि फोट गजाल्यो हे हांव जाई सांगता जर कोणी कापड झाले असा त्यांनी इन्व्हेस्टिगेशन करचे आणि लिगल एक्शन घेऊ त्या ह्या दिसा ह्याचे राजीनामा नाही पंचायतीचा राजीनामा देऊन वेगी जर माझेकडे लिगल एक्शन घ्या लिगल एक्शन घेऊन आणि लिगल माझेकडे येऊन त्या दिसा पंचायतीचा राजनाम दिन व